नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे की स्त्रियांना आपल्या पार्टनरच्या इंद्रियाची साईज किती इंच पाहिजे, किती मोठी पाहिजे, जेणेकरून त्यांचं प्रॉपर सॅटिस्फॅक्शन त्यांना मिळू शकतं. या प्रश्नावर भरपूर स्टडी झालेली आहे आणि एका स्टडीद्वारे काय आढळून आलेलं आहे, याला सायंटिफिक काय बेस आहे, जर कोणाची साईज जर लहान असेल तर ते आपण कशी वाढवू शकतो, या सर्व गोष्टीविषयी आपण या व्हिडिओद्वारा आज आपण थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी बांधवांना जास्तीत जास्त शेअर करून त्यांना पण सेक्स एज्युकेशन प्रॉपर मिळालं पाहिजे, हाच माझा व्हिडिओ बनवण्यापाठीमागचा एक उद्देश राहिलेला आहे. तर मित्रांनो, चला तर आजच्या विषयाला सुरुवात करूया. बऱ्याच वेळा असं आपण ऐकतो की खरोखर स्त्रियांना किती इंच आपलं इंद्रिय असेल तर त्यांना सॅटिस्फॅक्शन मिळतं, या विषयावर आज आपण थोडक्यात बोलत आहोत. मित्रांनो, तसं जर स्टडी जर बघितली तर ॲव्हरेज जर साईज जर असं म्हणजे शंभर स्त्रियांचं हे केलं, स्टडी केलं तर त्यांचं सगळ्यांचं उत्तर होतं की एक फाईव्ह टू सिक्स इंच जर इंद्रिय असेल तर त्यांचं पूर्ण सॅटिस्फॅक्शन होऊ शकतं. पण त्याच्यापेक्षा जास्त मोठं असेल तर त्यांना पेनफुल इंटरकोर्स होऊ शकतो, म्हणून त्यांना त्रास होऊ शकतो. आणि त्याच्यापेक्षा लहान असेल तर त्यांच्या बार्थोलिन ग्लँडला किंवा त्यांच्या म्हणजे आतल्या जे ग्लँड्स असतात त्यांना स्टिम्युलेट होत नाही आणि त्याच्यामुळे त्यांना ओलावा निर्माण होत नाही, असं पण काही स्त्रियांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, ॲव्हरेज जर साईज जर तुम्ही मला विचारले तर आपल्या भारत देशामध्ये साडेपाच ते सहा इंच ही ॲव्हरेज साईज आहे. त्याच्यापेक्षा कोणाची लहान पण होऊ शकते आणि कोणाची मोठी पण होऊ शकते. आणि जर गर्थ तुम्ही जर विचारलं, इंद्रियाचा गर्थ हा चार ते पाच इंच असायला पाहिजे, कारण की लांबीपेक्षा गर्थला पण जास्त स्त्रियांनी महत्त्व दिलेलं आहे. एका स्टडीद्वारा असं आढळून आलेलं आहे की जितकी चांगली गर्थ असली तितकं त्यांचं स्टिम्युलेशन आणि त्यांना ऑर्गॅझम मिळण्यासाठी याची मदत होते. बरोबर आहे. तर मित्रांनो, गर्थला पण खूप महत्त्व आहे. तर आता विषय असा आहे की खरोखर जर तुमची जर साईज याच्यापेक्षा जर लहान असेल तर आता तुम्ही काय करायला पाहिजे? यस, आपण काही प्रमाणात आपल्या आजच्या स्थितीमध्ये एकविसाव्या शतकामध्ये आपण आहे, तर काही थेरपींचा वापर करून आपण आपल्या इंद्रियाची गर्थ वाढवू शकतो, त्याच्यामध्ये चांगले फिलर टाकू शकतो, हायलुरोनिक ॲसिड टाकू शकतो किंवा बोटॉक्स इंजेक्शन देऊ शकतो. त्याच्यामुळं इन्स्टंट गर्थ वाढण्यासाठी आपल्याला मदत होते. आणि जर तुम्हाला इंद्रियाची गर्थ आणि जर लांबी वाढवण्याची जर तुम्हाला गरज वाटत असेल तर त्यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये मी प्रत्येक पेशंटला हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस, जे जादू नाही आहे, फक्त म्हणजे पेनिसची एक्झाईज करण्यासाठी किंवा तिथल्या मसलला स्ट्रेंथनिंग करण्यासाठी, तिथलं ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यासाठी या पेनिस पंपचा आपण आपल्या लैंगिक आयुष्यासाठी आणि आपल्या इंद्रियाची वाढ करण्यासाठी याचा नक्कीच आपण बेनिफिट करून घेऊ शकतो.
त्यानंतर काही असतात ऑइल. हे ऑइल पण जे असतात हे ऑइल पण तिथलं ब्लड सर्क्युलेशन वाढण्यासाठी, तिथल्या पेशी वाढवण्यासाठी आणि स्पॉन्जी टिश्यूची हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी हे ऑइल पण आपल्याला हेल्प करू शकतात. तर मित्रांनो, हे तर नक्की आहे की जेव्हा केव्हा आपण सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करतो तर आपण आपलं परम कर्तव्य समजतो की आपलं समोरचं जे पार्टनर आहे त्यांना जास्तीत जास्त सॅटिस्फॅक्शन कसं द्यायचं, जास्तीत जास्त ऑर्गॅझमपर्यंत त्यांना कसं पोचवायचं, हे आपण आपलं कर्तव्य समजतो आणि ते आपण पार पाडत असतो. पण केव्हा केव्हा नैसर्गिकरित्या जर काही हार्मोन्स तुमच्या शरीरामध्ये कमी असतील आणि त्या हार्मोनल डिस्फंक्शनमुळं तुमच्या इंद्रियाची जी साईज वाढलेली नसेल तर अशा पेशंटला हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी करून घेणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यासाठी खूप चांगले इंजेक्शन्स असतात. हे जे पाच ते महिन्याला एक असे सहा इंजेक्शन घेतले तरी त्यांच्यामध्ये खूप चांगला बदल दिसून येतो, असं माझं चाळीस वर्षामध्ये मी रस रिसर्च करून हे तुमच्यासमोर ठेवतो आहे. तर मित्रांनो, जर तुमच्या इंद्रियाचं साईज तुम्हाला साडेपाच ते सहा इंचापेक्षा कमी वाटत असेल किंवा चार ते पाच इंचाच्या गर्तपेक्षा कमी वाटत असेल तर तुम्ही केव्हाही माझ्या क्लिनिकला येऊन त्याची गर्त आणि लांबी वाढवण्यासाठी आम्ही काही प्रमाणात तुम्हाला मदत करू शकतो. तर मित्रांनो, माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की ज्याप्रमाणे आपण प्रत्येक अवयवाकडे लक्ष देतो त्याचप्रमाणे आपण आपल्या प्रायव्हेट पार्टच्या अवयवाकडे पण लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आपण आपल्या पार्टनरला सॅटिस्फॅक्शन देतो आहे का नाही, त्यांना ऑर्गॅझमपर्यंत पोहोचवतो आहे का नाही, हे पण आपण थोडंसं ध्यानात ठेवून आपले लैंगिक आयुष्य आपल्याला जगायचं असतं. तरी तुम्हाला काही शंका कुशंका असतील नक्की कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. होईपर्यंत मी स्वतः त्याला चांगल्यात चांगलं उत्तर द्यायचा किंवा माझ्या क्लिनिकला येऊन तुम्ही भेटू शकता. मी तुम्हाला काउन्सिलिंग करण्याचा चांगला प्रॉपर प्रयत्न करत राहील. धन्यवाद मित्रांनो.